4200, 4300 रुपये.
45 करा.
4700, 4800, 5000 रुपये. 5100, 5200, 5300, 5400, 5500, 5600 रुपये. 5700, 5800 रुपये. 6100, 200, 300, 400, 500 रुपये.
600 करा.
6600, 700, 800, 900 रुपये. 6900 रुपये.
7,000.
7100, 200, 300, 400 रुपये.
700.
7500, 600, 700 रुपये. 7800, 900 रुपये.
करा पुरे.
8000 रुपये. 8100, 200, 300 रुपये. 8400, 500 रुपये.
600.
8600, 700 रुपये. 8900 रुपये. 8900 रुपया. 9000 रुपये. 9100 रुपये. 9100, 9100, 200, 9200, 9300, 9500, 9500 रुपया.
200 करा. 500 करू मांडा चला.
600 रुपया. 9600 रुपया. 9700 रुपया.
करा 800 करा.
9700, 800 रुपया.
करा 10,000 रुपये करा.
10,000 रुपया. 10,000 रुपया. 5200, 5300, 5400, 5500 रुपये. 5600, 5700, 5800 रुपये.
6000.
6000 रुपये. 6100, 200, 300 रुपये. 6400, 500 रुपये. 6600, 700, 800 रुपये. 7000, 7100, 200, 300 रुपये. 7500, 7500, 4800, 4800.
5,000 रुपये.
5000 रुपये. चार जाळी. 5100 रुपये. 200 रुपये. 5300, 5500, 600, 5600, 700 रुपया. 800 रुपया. 800 रुपया. 5800 रुपया. 100, 2600, 2700, 2800 रुपये. 2800 रुपये. 3000 रुपये.
अरे.
3100 रुपये. 3100, 200 रुपये.
300 करा.
300, 400 रुपये. 3500 रुपया.
600.
600 रुपया.
700.
700 रुपये. 3700, 800 रुपये. 3800 रुपया. 900 रुपया. 3900 रुपया.
1600 करा.
1600, 1700, 1800, 1900, 2000 रुपया.
1700.
2000, 2100, 2200, 2300 रुपया.
2100 करा.
2351, 2400 रुपया. 25, 1651, 1700, 1700, 1600, 1651, 1700, 1751, 1800, 1851, 2000, 4100, 4200, 4500, 2500, 2600, 2700, 2800, 3000 रुपये.
1600 51. करा 51. 4000. 45 करा पुरे.
3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3551, 3600 रुपये.
3600 करा.
1200 रुपये ML. 1300, 1400, 1500, 51, 1600, 51, 1700, 1751, 1800, 1851, 1851.
1400. 1500. 51. 51. 51. 51.